नमस्कार, महसूलशाहीमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या शेतात जायचा रस्ता कोणी अडवलाय का? किंवा वहिवाटीच्या रस्त्यावर अतिक्रमण झालंय आणि कोर्टाचा आदेश मिळूनही रस्ता मोकळा होत नाहीये? तुम्ही अशा त्रासाला कंटाळला आहात का? थांबा, आता काळजी करू नका. महाराष्ट्र शासनाने नुकताच एक जबरदस्त निर्णय घेतला आहे. आजच्या विशेष चर्चेत आपण पाहणार आहोत की रस्त्याच्या वादावर सरकारचा नवा आदेश काय आहे, आता अधिकाऱ्यांना जागेवर येऊन फोटो काढावाच लागणार का, आणि 7 दिवसात तुमचा रस्त्याचा प्रश्न कसा सुटू शकतो. आणि हो, अशीच उपयुक्त कायदेशीर माहिती तुम्हाला नेहमी हवी असेल तर आपला महसूल शाही चॅनल लगेच सबस्क्राईब करा. आम्ही कोणतेही शुल्क घेत नाही. हा भाग शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यामध्ये आम्ही एका महत्त्वाच्या सरकारी आदेशाची स्टेप बाय स्टेप माहिती देणार आहोत, जी तुम्हाला खूप उपयोगी पडेल. चला तर मग कायद्याचं आणि तुमच्या फायद्याचं बोलूया.
तर मॅडम, अनेक शेतकरी बांधव रस्त्याच्या वादाने त्रस्त आहेत. हे वाद नेमके कोणत्या प्रकारचे असतात आणि त्यासाठी कायदे कोणते आहेत? नमस्कार. हो, हा खूप मोठा प्रश्न आहे. हे वाद मुख्यत्वे दोन कायद्याअंतर्गत येतात. पहिला म्हणजे मामलेदार न्यायालय अधिनियम 1906, त्यातलं कलम 5.
अच्छा.
यानुसार तुमचा जो पारंपरिक म्हणजे जुना वहिवाटीचा रस्ता असतो किंवा पाण्याचा हक्क असतो, त्यात कोणी अडथळा आणला तर तक्रार करता येते.
म्हणजे जो रस्ता आधीपासून आहे तो अडवला तर हा कायदा.
अगदी बरोबर. आणि दुसरा आहे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966, कलम 143.
आणि हा कशासाठी?
हा कायदा तेव्हा लागतो जेव्हा शेतात जायला अजिबातच रस्ता नसतो, म्हणजे चारी बाजूंनी जमीन बंद असते. अशावेळी शेजारच्या शेताच्या बांधावरून रस्ता मागण्याचा हक्क मिळतो.
म्हणजे एक कायदा हक्क पुन्हा मिळवण्यासाठी आणि दुसरा नवीन हक्क मागण्यासाठी.
बरोबर, अगदी बरोबर. हा फरक लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे.
आपल्या मागच्या एका व्हिडिओवर जळगावच्या एका प्रेक्षकाने कमेंट केली होती की साहेब, कोर्टाचा आदेश मिळाला पण शेजारी रस्ता मोकळाच करत नाही. आतापर्यंत नेमकी अडचण काय होती? आदेश मिळूनही रस्ता का मोकळा होत नव्हता?
अगदी बरोबर प्रश्न आहे हा. आणि माझ्या अनुभवातून सांगते, आत्तापर्यंतची सगळ्यात मोठी समस्या हीच होती.
अच्छा.
व्हायचं काय की सक्षम अधिकारी म्हणजे तहसीलदार किंवा प्रांत ते आदेश तर द्यायचे, पण त्या आदेशाची जमिनीवर प्रत्यक्ष अंमलबजावणी झाली की नाही हे तपासण्याची कोणतीच ठोस यंत्रणा नव्हती.
अरे रे.
त्यामुळे काय व्हायचं की फाईलवर प्रकरण बंद व्हायचं, पण शेतकऱ्याचा रस्ता बंदच राहायचा. सगळा कागदी खेळ.
तुमच्यासोबत असं कधी झालं आहे का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी महसूल शाही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मग लोकांची ही अडचण लक्षात घेऊन शासनाने काही नवीन पाऊल उचललं आहे का? हा 29 ऑक्टोबर 2025चा शासन परिपत्रक काय आहे नक्की?
हो, नक्कीच.
शासनाच्या महसूल व वन विभागाने 29 ऑक्टोबर 2025 रोजी एक अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक काढलं आहे. नागरिकांचे जीवनमान सुकर करणे या नावाच्या एका समितीच्या अहवालानंतर ही कारवाई झाली आहे.
ओके.
आणि या परिपत्रकाचा मुख्य उद्देश हाच आहे की रस्त्यांबाबत दिलेले आदेश फक्त कागदावर न राहता ते प्रत्यक्षात अंमलात आणले जावेत.
म्हणजे आता कागदी घोडे नाचवणं बंद होणार.
हो, आणि इथे एक क्विक फॅक्ट सांगते.
सांगा ना.
हा निर्णय विभागीय आयुक्त पुणे यांच्या अध्यक्षतेखालील समितीच्या शिफारशींवरून घेण्यात आला आहे. म्हणजे यावर खूप विचार झालेला आहे.
वा, ही तर खूप चांगली बातमी आहे. पण हे प्रत्यक्षात कसं होणार? आधी होता गबाई खेळ, आता लागलाय कायद्याचा मेळ, असं कैसं झालंय का? जरा सोप्या भाषेत स्टेप बाय स्टेप सांगा ना.
अगदी. आताची प्रक्रिया खूप पारदर्शक आणि पक्की केली आहे. चला, स्टेप बाय स्टेप बघूया.
हो, बघूया.
स्टेप 1, अंतिम आदेश पारित करणे. म्हणजे अधिकारी तुमच्या बाजूने अंतिम आदेश देतील.
ठीक आहे.
स्टेप 2, 7 दिवसात अंमलबजावणी. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आदेश दिल्यानंतर पुढच्या 7 दिवसांच्या आत त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी झालीच पाहिजे.
फक्त 7 दिवसात?
हो. स्टेप 3, जागेवर येऊन पाहणी, म्हणजे स्थळ पाहणी. संबंधित अधिकारी किंवा त्यांचे प्रतिनिधी स्वतः त्या ठिकाणी येऊन रस्ता मोकळा झाला आहे की नाही हे तपासतील.
म्हणजे आता ऑफिसमध्ये बसून काम नाही होणार?
अजिबात नाही. आणि मग येते स्टेप 4, डिजिटल पुरावा तयार करणे. पाहणी करताना स्थळ पाहणी पंचनामा केला जाईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या जागेचे जिओ टॅग फोटो काढले जातील.
जिओ टॅग फोटो हा शब्द महत्वाचा वाटतोय.
हो. मग स्टेप 5, पुरावा फाईलला जोडणे. हा पंचनामा आणि जिओ टॅग फोटो प्रकरणाच्या मूळ फाईलमध्ये लावले जातील.
आणि शेवटची स्टेप?
स्टेप 6, प्रकरण बंद करणे. जोपर्यंत ही सगळी प्रक्रिया पूर्ण होत नाही आणि रस्ता खरोखर मोकळा होत नाही, तोपर्यंत ते प्रकरण दफ्तरी दाखल किंवा बंद केलं जाणार नाही.
वा, म्हणजे काम पूर्ण झाल्याशिवाय फाईल बंद होणार नाही. ही माहिती ऐकल्यानंतर तुम्ही तुमच्या गावातील लोकांना याबद्दल सांगणार का? आणि हो, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मॅडम, एक मोठा गैरसमज आहे लोकांमध्ये की एकदा कोर्टाचा आदेश मिळाला की आपलं काम झालं. हे खरं आहे का?
हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. खरं सांगायचं तर कागदावरचा आदेश ही लढाईची फक्त सुरुवात आहे. खरी लढाई तो आदेश जमिनीवर उतरवण्यात असते.
अच्छा.
आणि हे नवीन परिपत्रक नेमकं हेच काम करतं. ते कागदी घोडे नाचवण्याऐवजी प्रत्यक्ष कामावर भर देतं. त्यामुळे आता असं म्हणायला हरकत नाही की आदेश मिळणं म्हणजे काम जवळपास झालंच.
हे लक्षात ठेवलं तर मोठा फायदा होईल. पण समजा एखाद्या अधिकाऱ्याने हे नियम पाळले नाहीत, तर तक्रार कोणाकडे करायची? जबाबदारी कोणाची आहे?
शासनाने ही जबाबदारी सुद्धा निश्चित केली आहे. संबंधित जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी म्हणजे प्रांत आणि तहसीलदार यांना स्पष्ट सूचना आहेत.
काय सूचना आहेत?
त्यांनी आपल्या हाताखालील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून या निर्देशांचं पालन करून घ्यायचं आहे आणि त्यांना वेळोवेळी याची खात्री करावी लागेल.
म्हणजे आता वरिष्ठांची पण जबाबदारी आहे.
हो, आणि एक क्विक फॅक्ट सांगते.
या परिपत्रकाची प्रत थेट राज्यपालांपासून ते सर्व जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत पाठवण्यात आली आहे.
अरे वा!
याचा अर्थ असा की अंमलबजावणीत कोणतीही हयगय चालणार नाही.
एक गंमत विचारू का? साधा फोटो काढला तर नाही का चालणार? हे जिओ टॅग्ड फोटो म्हणजे नेमकं काय आणि ते इतके महत्वाचे का आहेत?
बघा, जिओ टॅगिंगमुळे काय होतं की फोटो कोणत्या ठिकाणी, कोणत्या तारखेला आणि किती वाजता काढला आहे याची अचूक माहिती मिळते.
अच्छा, म्हणजे लोकेशन पण रेकॉर्ड होतं.
अगदी. यामुळे अधिकारी जागेवर गेले होते की नाही याचा पक्का डिजिटल पुरावा तयार होतो आणि यात कोणताही बदल करता येत नाही. यामुळे कामात 100% पारदर्शकता येते. आता फक्त फोटो नाही तर लोकेशन पण सांगावं लागणार आहे.
हो, तर भारी आहे. म्हणजे आता चालाकी चालणार नाही.
अजिबात नाही.
हा नियम तर नवीन आहे, पण अशा प्रकारे रस्ता मोकळा झाल्यामुळे लोकांच्या आयुष्यात काय फरक पडतो याचं एखादं खरं उदाहरण किंवा किस्सा सांगाल का?
हो, एक किस्सा सांगते. आमच्या भागात एक सखाराम नावाचे शेतकरी होते. म्हणजे आहेत.
काय झालं होतं त्यांच्या बाबतीत?
त्यांचा वहिवाटीचा रस्ता अडवल्यामुळे त्यांना ट्रॅक्टर शेतात नेता येत नव्हता. पेरणीला उशीर, मालाची वाहतूक अशक्य, सगळा मनस्ताप. कायद्याने त्यांना रस्ता मिळाला, पण फक्त कागदावर.
मग?
ते वर्षानुवर्षे हेलपाटे मारत होते, पण आता या नवीन परिपत्रकामुळे सखारामसारख्या हजारो शेतकऱ्यांना फक्त आदेशाचा कागद नाही मिळणार, तर मोकळा श्वास घेण्यासाठी मोकळा रस्ता मिळेल.
खरंच, त्यांच्यासाठी हा फक्त रस्ता नाही तर त्यांच्या प्रगतीचा मार्ग आहे.
अगदी बरोबर. त्यांच्या मुलाबाळांच्या शिक्षणाचा मार्ग आहे, त्यांच्या प्रगतीचा मार्ग आहे.
तर आज आपण पाहिलं की 29 ऑक्टोबर 2025च्या नवीन शासन परिपत्रकामुळे रस्त्यांच्या वादात अडकलेल्या नागरिकांना कसा दिलासा मिळणार आहे. आता 7 दिवसात स्थळ पाहणी आणि जिओ टॅग फोटोंसह आदेशाची अंमलबजावणी होणार आणि जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत केस बंद होणार नाही. वाह, भारी माहिती दिलीत मॅडम.
धन्यवाद. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, सरकार योजना आणते, कायदे बनवते, पण खरी ताकद तुमच्या जागरूक राहण्यात आहे. हा नवीन नियम त्याच दिशेने एक महत्त्वाचं पाऊल आहे. आपले हक्क जाणा आणि त्यांचा वापर करा.
तुम्हाला महसूल आणि कायद्यांबाबत सोप्या भाषेत मार्गदर्शन हवंय? मग आपला महसूल शाही यूट्यूब चॅनल तुमच्यासाठीच आहे. लगेच सबस्क्राईब करा. पुढच्या भागात कोणता विषय घ्यायचा हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये सामील व्हा. हा व्हिडिओ आपल्या गावातल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जरूर फॉरवर्ड करा, जेणेकरून माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आज इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद. जय महाराष्ट्र.